आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आहे बघा, एका त्रिकोणाच्या बाजू 17, 25 आणि 26 सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर अशा वेळेस तिन्ही जर बाजू दिले असतील, हा त्रिकोण आहे, तिन्ही जर बाजू दिली असेल तर तिन्ही बाजूची बेरीज करायची. म्हणजे काय करायचे, त्या त्रिकोणाची परिमिती काढायची, परिमिती काढायची आणि त्याचे अर्धे करायचे. मग 17 अधिक 25 अधिक 26, तर ह्यांच्या छेदस्थानी 2, तर यांची बेरीज किती झाली, तर 68 छेदस्थानी 2, 34 दोन्ही 68, अर्धी परिमिती किती आली, 34 आली. तर आता वर्गमुळामध्ये 34 कंसात 34 वजा 17 दुसऱ्या कंसात 34 वजा 25 तिसऱ्या कंसात 34 वजा 26 कंस बंद. आता 34 जशाला तसं, ह्यांचा फरक किती आला, इथं चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, ह्यांचा फरक किती आला तर 17 दुनी 34 आहे, त्याच्यामुळं फरक किती आला 17च आला. त्याच्यानंतरचा ह्यांचा फरक किती आला तर 9 आणि ह्यांचा फरक किती आला तर 8. त्याच्यानंतर पहिलं जसेला तसं घेऊ, 34 गुणिले 37 गुणिले 72. आता ह्यांचा गुणाकार किती, 17 चौक 68, हातचे आले 6, 17 त्रिक 51 6 57, मग 578 गुणिले 72. आता यांचा गुणाकार बघा, 41,616. तर ह्याचं वर्गमूळ किती, आता ही संख्या 41,616, तर शेवटचे दोन अंक घ्यायचे आणि दोन अंकाच्या एकक स्थानचा अंक जो आहे तो कुठल्या संख्येचा वर्ग संख्येच्या एकक स्थानी, तर 6 आणि 4च्या एकक स्थानी. 4चा 4 चौक 16, 16च्या म्हणजे एकक स्थानचा अंक किती 6 आणि 6 6 36, ह्याचा 6चा एकक स्थानचा अंक 6च आहे. तर आता हे तीन संख्या तीन अंक आहेत, हे 416, तर 416पेक्षा लहान किंवा तोच वर्गसंख्या असेल त्याचं वर्गमूळ घ्यायचं. आता ह्याच्यापेक्षा लहान वर्गसंख्या कुठली, तर 400, 400 वर्गसंख्या आहे. तर 400 हे वर्ग कुठल्या संख्येचा आहे, तर 20चा वर्ग 400. या संख्येचा 206 वर्गमूळ आहे की 204 आहे हे ओळखण्यासाठी आता काय करायचं आपण की ह्याच्यामधील संख्या कुठली? 205. आता 205चा वर्ग केला, पाचा पाचा 25 आणि 20 गुणिले 21 यांचा गुणाकार किती आला? 420. तर हे किती झालं? 42,025. यापेक्षा ही संख्या जर लहान असेल तर लहान संख्या घ्यायची आणि ते वर्गमूळ, मग याचं क्षेत्रफळ किती आलं तर 204 चौरस सेमी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.